नमस्कार, Dr. Dhanashri Kulkarni's Health Talkमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपण गेल्या दोन एपिसोडमध्ये डायबिटीसचे जे काही लक्षणं आहेत किंवा त्यांचे जे टेस्टिंग आहे याविषयी आपण पाहिलेलं आहे. तर या एपिसोडमध्ये आपण फक्त काही इम्पॉर्टंट पॉईंट्स बघणार आहोत की ते जे आपण फॉलो केले तर आपलं डायबिटीस कमी व्हायला किंवा रिव्हर्स व्हायला नक्की याची मदत होईल. तर चल बघू आपण हे जे काही पॉईंट्स आहेत ते. तर सर्वात महत्त्वाचं की तुम्ही ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. हे जे डायबिटीज जे आहे तर हे जे सिडेंटरी लाईफस्टाईल आहे यांच्यामध्ये यांची शक्यता जास्त असते. जेव्हा तुम्ही ॲक्टिव्ह राहता तेव्हा तुमचे जे काही स्नायू मसल्स आहेत ते ॲक्टिव्ह होतात आणि जे काही इन्सुलिन रेझिस्टन्स असेल किंवा जे रक्तामध्ये वाढलेलं जे ग्लुकोज आहे ते जे सेलमध्ये एंटर होत नाही. तर जेव्हा तुम्ही तुमची ॲक्टिव्हिटी वाढवाल, एक्सरसाइज कराल, त्यावेळेला हे जे मसल्स असतात तर ते इन्सुलिन जे रेझिस्टन्स असतो तो कमी होऊन ते जे ब्लडमधलं ग्लुकोज आहे हे सेलमध्ये जातं. त्यामुळे तुम्ही जेवढे ॲक्टिव्ह राहाल, जेवढा तुम्ही एक्सरसाइज कराल, जेव्हा मसल एक्सरसाइज तुमचा जास्त होईल त्यावेळेला हे जी ब्लडमधली शुगर आहे ती आपोआप सेलमध्ये जाऊन ब्लड शुगर तुमचं कमी होऊ शकतं. तसेच तुमचं जे काही झोप असेल ती देखील प्रॉपर व्हायला पाहिजे. म्हणजे 7 ते 8 तासाची झोप पुरेशी आहे पण ती साऊंड स्लीप व्हायला पाहिजे, म्हणजे शांत झोप व्हायला पाहिजे. कारण झोप नाही झाली तरी हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे त्याचा इफेक्ट हा सेल्सवरती होतो आणि आपली ब्लड शुगर लेवल वाढू शकते. तसेच स्ट्रेससुद्धा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. यामुळे सुद्धा हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे आपली शुगर लेवल वाढू शकते. ज्यावेळेला तुमचं स्ट्रेस कमी होईल तेव्हा प्लस म्हणजे फक्त स्ट्रेस असं नाही तर त्याचसोबत एक्सरसाइज आणि डाएट हेही आहेच, पण स्ट्रेस कमी केल्यानंतर तुमची शुगर लेवल कमी होण्यास मदत होऊ शकते. तसेच ओव्हरवेट म्हणजे तुमचं जे BMI आहे तो 25पेक्षा जास्त असेल, बॉडी मास इंडेक्स हा 25पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला डायबिटीस व्हायची शक्यता जास्त आहे हे आपण पाहिलेलं आहे. तर तुमचं वजन जे आहे ते नियंत्रित राखलं पाहिजे, वजन कमी केलं पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही वजन कमी कराल, मसल ॲक्टिव्हिटी वाढेल, त्यावेळेला जो इन्सुलिन रेझिस्टन्स तयार झालेला असतो, कारण ओबेसिटीमध्ये जे इन्सुलिन असतं किंवा जे तर जो इन्सुलिन आणि जे सेल यांच्यामध्ये जे रिलेशन असतं ते बिघडलेलं असतं आणि जेव्हा तुमचं वजन कमी होईल त्यावेळेला हे जे रिलेशन असतं इन्सुलिन आणि सेल, जे प्रॉपर रिलेशन मेंटेन होतं आणि तुमची ब्लडमधली शुगर कमी होऊ शकते. त्यामुळे वजन कमी करणं, तुमचा BMI जो आहे तो साधारण 18पर्यंत ठेवणं हे खूप गरजेचं आहे. तुमच्या जेवणामधलं जे कार्बोहायड्रेटचं प्रमाण आहे ते कमी करायला पाहिजे आणि प्रोटीन आणि फॅटमधलं सुद्धा हेल्दी फॅट्स तुम्ही घ्यायला पाहिजे. तर हे जर का तुम्ही व्यवस्थित बॅलन्स ठेवलं, म्हणजे बॅलन्स डाएट तुम्ही घेतलात तर शुगर कमी व्हायला नक्की मदत होते. तसेच जे रिफाईंड फ्लोअर आहे म्हणजे मैदा आणि त्यापासून बनलेले पदार्थ हे मात्र तुमच्या आहारामधून पूर्णपणे बंद व्हायला पाहिजेत, कारण याच्यातून आपल्याला अजिबात फायबर, प्रोटीन काहीही मिळत नाही. फक्त हे प्लेन कार्बोहायड्रेट असतं. त्यामुळे रिफाईंड फ्लोअरचं प्रमाण पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे. तसेच रिफाईंड ऑइल ही जितकं टाळता येईल तेवढं टाळायला पाहिजे. तसंच जे पाण्याचं प्रमाण आहे, पाणीसुद्धा साधारण 3 ते 4 litre per day per person इतकं व्यवस्थित प्रमाणामध्ये घेतलं गेलं पाहिजे. कारण जे काही मेटाबॉलिझम होत असतं त्याच्यामधले जे काही वेस्ट प्रॉडक्ट्स तयार होतात ते युरिन थ्रू बाहेर जात असतात. जर का तुमचं पाण्याचं प्रमाण कमी राहिलं तर हे जे काही वेस्ट प्रॉडक्ट आहे हे बाहेर जायला प्रॉपर त्यांना वे मिळत नाही, त्यामुळे हे शरीरातच साठून राहतात. त्यामुळे पाणीसुद्धा तुमचं व्यवस्थित योग्य प्रमाणामध्ये जायला पाहिजे. तसेच तुमचं जे काही डे रुटीन असेल त्याचं एक तुमचं प्रॉपर टाईम पाहिजे किंवा फिक्स एक टाईम टेबल पाहिजे की कधीही जेवलं कधीही झोपलं असं न करता तुमच्या फिक्स टायमिंग पाहिजेत. अगदी फिक्स जरी नसलं तरी साधारण त्या वेळेमध्ये घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जे पॅक्ड फूड्स आहेत किंवा रेडी टू ईट फूड्स आहेत तर याच्यामध्ये जे प्रिझर्वेटिव्ह असतात किंवा जे कलर्स एन्हान्सिंग एजंट्स असतात, असे बरेच केमिकल्स असतात. त्यामुळे हे जे पॅक्ड फूड आहे किंवा रेडी टू ईट फूड्स आहेत ते जितकं टाळता येईल तेवढं टाळायला पाहिजे. तसेच आहारामधलं जे फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स असेल आणि भाज्यांच्यामध्ये दोन्ही फळभाज्या, पालेभाज्या यांचं प्रमाण जवळजवळ 400 ग्राम पर डे इतकं पाहिजे. म्हणजे अगदी वाटी ते 1.5 वाटी भाजी प्रत्येक जेवणामध्ये तुम्ही घेतली गेली पाहिजे. ज्यावेळेला तुम्हाला स्वीट खायची काही वेळ येईल त्यावेळेला तुमचं जे सर्विंग आहे म्हणजे ते घेण्याचं प्रमाण जे आहे ते इतरांपेक्षा खूपच छोटं असलं पाहिजे किंवा सरळ नाही म्हणायला शिकलं पाहिजे की कुणीतरी आग्रह करतंय किंवा आपण कसं सांगायचं की मला डायबिटीस आहे, तर सरळ त्या ठिकाणी नाही म्हणायला शिकलं पाहिजे. त्या आणखीन हे जे काही अगदी डायरेक्टली शुगर आणि गूळ म्हणजे साखर आणि गूळ याच्यापासून जे काही पदार्थ बनतात ते टोटली अव्हॉइड करायला पाहिजे, कारण याच्यातून आपल्याला डायरेक्टली ग्लुकोज मिळतं आणि डायरेक्टली जे रक्तातलं साखर असतं ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं एकदम. त्यामुळे हे जे काही गोड पदार्थ आहेत ते पूर्णपणे वर्ज्य करायला पाहिजेत. तसेच जे काही स्वीटनर्स असतात, म्हणजे हल्ली खूप आहे की साखर किंवा गूळ खात नाहीत पण जे स्वीटनर्स असतात ते ॲड करून घेतात, तर स्वीटनर्स हे त्याच्यापेक्षा जास्त घातक आहेत. त्यामुळे जे स्वीटनर्ससुद्धा पूर्णपणे अव्हॉइड करायला पाहिजे. आणि तुम्ही आता समजा तुम्ही चहा घेत असाल तर तुमच्या जी चहामधली साखर आहे ती प्रमाण तुम्ही एकदम कमी करू नका. म्हणजे समजा तुम्ही 2 चमचे एका कपाला वापरत असाल, एका कप चहाला 2 चमचे साखर वापरत असाल तर ती पूर्ण बंद करायच्या ऐवजी ती हळूहळू कमी करा. ते 1.5 चमचा करा काही दिवस, त्याच्यानंतर 1 चमचा करा आणि त्याच्यानंतर मात्र अर्धा चमचा करून तुम्ही विदाऊट शुगर साखर घेण्याचं, विदाऊट शुगर तुम्ही चहा घेण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने तुम्ही साखर हळूहळू कमी केली तर तुमची साखर घेण्याची जी काही सवय असेल ती नक्की कमी होऊ शकते. तर हे झाले काही महत्त्वाच्या टिप्स. आपण आता नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहोत की इन डिटेलमध्ये डाएट प्लॅन, की नेमकं काय घ्यायचं, कोणत्या भाज्या घ्यायच्या, कोणत्या फळभाज्या घ्यायच्या किंवा त्या कशा घ्यायच्या, किंवा ड्रायफ्रूट्स कोणते घ्यायचे, कोणते नाही घ्यायचे, कोणती फळं घ्यायची, कोणती फळं नाही घ्यायची, भाकरी खायची की चपाती खायची, भात खायचा की नाही खायचा, कोणत्या प्रकारचा भात खायचा, हे सगळं काही इन डिटेल आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहोत. Thank you.